छत्रपती संभाजी आणि श्रीदेवी प्रसन्न नावाचे दोन चित्रपट या दोन फेब्रुवारीला रिलीज झालेले आहेत. तर या दोन्ही चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पहिल्या तीन दिवसाची कमाई. तर एक छोटाच व्हिडिओ बनेल, मी जास्त मोठा नाही आणि हे आकडे एकदमच बरोबर असेल, ऑथेंटिक असेल असं देखील मी म्हणत नाही. जे आकडे मला वाटले की बरोबर आहेत ते मी आकडे तुमच्यासमोर मांडलेले आहेत. थोडंफार एकोणवीस वीस पुढे मागे हे आकडे देखील होऊ शकतात. आता छत्रपती संभाजी या चित्रपटाची जर पहिल्या दिवशीची कमाई पाहायला गेलं तर ती चोवीस लाख रुपये झाली होती. दुसऱ्या दिवशी ही कमाई वाढत चांगला रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून भेटत या चित्रपटाने अठ्ठेचाळीस लाख रुपये दुसऱ्या दिवशी कमवले होते. तर तिसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे हीच कमाई परत आणखी वाढली, एक खूप मोठा ग्रोथ घेतला. जवळपास तिसऱ्या दिवशी या मूवीने पंच्याहत्तर लाख रुपये कमवलेले आहेत आणि टोटल तीन दिवसाची कमाई या मूवीची एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये झालेली आहे. म्हणजे जवळपास दीड कोटी रुपये या चित्रपटाने तीन दिवसामध्ये म्हणजे की आपल्या पहिल्या विकेंडला कमवलेले आहेत. या चित्रपटाचे बजेट चार कोटी रुपये आहे. दोन हजार चौदा साली जेव्हा हा चित्रपट शूट झाला होता तेव्हा या चित्रपटाला चार कोटी रुपयांचा खर्च लागला होता. आता चित्रपटाच्या स्क्रीन काउंट जर सांगायला गेलं तर एकशे चाळीस स्क्रीन्स या चित्रपटाला भेटलेल्या आहेत. स्क्रीन्स थोड्याफार डिवाईड झालेल्या आहेत कारण की दोन चार चित्रपट रिलीज झालेले आहेत, त्यामुळे त्या चित्रपटाला स्क्रीन्स थोड्याफार कमी भेटलेल्या आहेत. तरीही त्या मानाने कमाई ठीकठाक केलेली आहे, म्हणजे तेवढी काही भारी कमाई केली नाही, परंतु ठीकठाक कमाई या चित्रपटाने केली. आता श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर या मूवीने एक डिसेंट ओपनिंग घेतली होती. फक्त वीस लाख रुपयाची ओपनिंग श्रीदेवी प्रसन्न या मूवीने घेतली होती. दुसऱ्या दिवशी ही कमाई वाढत जवळपास छत्तीस लाख रुपये या मूवीने कमवले होते. तर तिसऱ्या दिवशी आणखी ही कमाईमध्ये वाढ होत जवळपास एकोणसाठ लाख रुपये श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाने तिसऱ्या दिवशी कमवले होते. तीन दिवसाची टोटल जर कमाई सांगायला गेलं तर एक कोटी पंधरा लाख रुपये या मूवीची तीन दिवसाची कमाई झालेली आहे. बजेट तीन कोटी रुपये आहे. तर चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की एक कोटी पंधरा लाख रुपये गेलेले आहे. या चित्रपटाने एक डिसेंट कमाई केलेली आहे. बजेटच्या मानाने थोडीफार कमी कमाई आहे, परंतु एक डिसेंट कमाई केलेली आहे. स्क्रीन्स देखील या चित्रपटाला त्या चित्रपटापेक्षा म्हणजे छत्रपती संभाजीपेक्षा जास्त भेटलेले आहेत, परंतु कमाई तर मागेच राहिली. एकशे साठ स्क्रीन श्रीदेवी प्रसन्नला भेटलेले आहेत. तर ओव्हरऑल या दोन्ही चित्रपटामध्ये चांगली कमाई पाहायला जर गेला आपण तर सध्या तरी छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट करताना दिसत आहे. या प्रेक्षकांचा कल त्या चित्रपटाकडे जास्त देखील आहे असं दिसून येत आहे. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे या दोन्ही चित्रपटापैकी कोणता बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळू शकता. Thank you.